नमस्कार. भावशेखरचा आपला आजचा विषय वॉरन बफे. वॉरन बफे हे गणितच जरा वेगळं आहे आणि अगदी मोकळेपणाने सांगतो, त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं ठरवलं तरी या माणसाला आपल्या कर्तृत्वावर, आपल्या कामगिरीच्या जोरावरती लाईमलाईटमध्ये किंवा प्रकाश झोतामध्ये राहण्याची कला प्रचंड मोठ्या प्रमाणावर अवगत आहे. अहो, काय कमी वयाचा नाहीये, 94 वर्षाचा मनुष्य आहे. जॉर्ज सोरोस आणि वॉरन बफे या दोघांचं जन्मसाल 1930 आहे. म्हणजे गुंतवणूक पंचायतन या माझ्या गाजलेल्या पुस्तकाची, ज्याची सध्या 15वी आवृत्ती सुरू आहे, राजहंस प्रकाशनांनी काढलेलं हे पुस्तक आहे. ज्या त्या पुस्तकामध्ये मी त्यावेळेला पंचायतन म्हणण्याचं कारण असं होतं की त्याच्यामध्ये जगप्रसिद्ध 5 गुंतवणूकदारांची कार्यपद्धती आणि त्याचा तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य भारतीय गुंतवणूकदारांच्या दृष्टिकोनातनं त्याची केलेली सोदाहरण चर्चा की ती आपल्याला आपल्या गुंतवणूक क्षेत्रामध्ये कशी अंमलात आणता येईल, असंच त्या पुस्तकाचं सूत्र आहे. त्या पुस्तकामध्ये 5 जणांची मी चर्चा केली आहे. वॉरन बफे आहे, जॉर्ज सोरोस आहेत, बेंजामिन ग्रॅहम आहेत, पीटर लिंच आहेत आणि जॉन टेम्पल्टन आहेत. हे पुस्तक लिहित असतानाच बेंजामिन ग्रॅहम आणि जॉन टेम्पल्टन यांचं निधन झालं होतं. आज मितीला पीटर लिंच कुठेही कार्यरत नाही, निदान अधिकृतपणे तरी. पण हे दोन पठ्ठे मात्र त्यांच्या वयाला लाजवतील इतक्या उत्साहानं त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं कार्यरत आहेत. एक थोडा शकुनी मामा आहे, ही गोष्ट वेगळी, परंतु वॉरन बफे हे नाव आदर्शवरत घेतलं जातं. अर्थात वॉरन बफे म्हणजे काही सर्वे सर्वा नव्हे आणि तो काही सार्वकालिक सत्य नव्हे असं मानणाराही गुंतवणूकदारांचा एक वर्ग आहे. विशेषतः डेरिव्हेटिव्ह याला मानणारी जी मंडळी आहेत त्यांना वॉरन बफे आवडत नाही आणि म्हणूनच आजचा विषय वॉरन बफे आहे. कारण वॉरन बफे असं म्हणतो की डेरिव्हेटिव्ह, फ्युचर्स ऑप्शन्स पद्धतीचे व्यवहार, these are the weapons of mass destruction. आज एकंदरीतच आपल्या देशाची नियंत्रक भांडवल बाजाराची नियंत्रक संस्था Securities and Exchange Board of India म्हणजे सेबी ज्या पद्धतीनं डेरिव्हेटिव्ह पद्धतीच्या व्यवहारांची आकडेवारी जाहीर करतेय त्याच्यावर तर तुमच्या असं लक्षात येईल की डेरिव्हेटिव्हला आपल्या देशामध्ये स्थान नाही. पण हे गेली कित्येक वर्ष वॉरन बफे सांगत आलाय आणि म्हणून आजचा विषय वॉरन बफे. वॉरन बफेचा क्रिप्टोकरन्सीला असलेला विरोध हेही आज एक वेगळं कारण आहे. कारण एकंदरीतच यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये आपल्या कुठेही क्रिप्टोकरन्सी हा विषय नसला तरी ज्या पद्धतीनं लॉंग टर्म आणि शॉर्ट टर्म हे दोन्ही कॅपिटल गेन टॅक्स वाढवण्यात आले आहेत, त्याच्या आधी त्यांना TDS लागू केला होता, त्याच्या आधी त्यांच्या इन्कमवरती हेवी रेटनी टॅक्स लावला होता. ही सगळी गणितं आपण या ना त्या स्वरूपामध्ये क्रिप्टोकरन्सीवरती बंधनं घालू इच्छितो असंच देणारे संकेत आहेत. आणि वॉरन बफे तर म्हणतो क्रिप्टोकरन्सी आणि बिटकॉइन याच्यासारखा वेडेपणा नाही आणि म्हणूनही आजचा विषय वॉरन बफे आहे.
पण एकदा एका वेगळ्या अर्थाने म्हणायचं झालं तर वॉरन बफे हा मनुष्य ज्या पद्धतीनं आपल्या गुंतवणूक शैलीमध्ये बदल करतो याचा विचार केला पाहिजे. आधीच्या सुरुवातीच्या काळामध्ये वर्षानुवर्ष वॉरन बफेनं टेक्नॉलॉजी स्टॉक्सना विरोध केलाय. हे मला कळत नाही आणि जे मला कळत नाही ते मी करत नाही, अशा पद्धतीची वॉरन बफेची कार्यशैली होती. पण आयुष्याच्या एका टप्प्यानंतर जसं जागतिक अर्थकारण बदललं, जागतिक उद्योग क्षेत्र बदललं, या माणसाला कदाचित नाईलाजानी असेल पण आपल्या गुंतवणूक शैलीत विचार करावा लागला आणि मग वॉरन बफेची या अशा पद्धतीच्या टेक्नॉलॉजी कंपन्यांमध्ये ही गुंतवणूक वाढायला लागली. मी गमतीने अनेकदा म्हणतो की आयुष्याच्या एका टप्प्यानंतर वॉरन बफे आणि बिल गेट्स यांची मैत्री झाली. दोघंही एकमेकांच्या कंपन्यांच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्सचे सभासद झाले. त्यामुळे बिल गेट्सला वॉरन बफे सारखे फिलॉन्थ्रॉफी सुचायला लागली आणि वॉरन बफेला बिल गेट्सच्या क्षेत्रातली माहिती व्हायला लागली. आणि यातनं एक काळ ॲपलचा सगळ्यात मोठा गुंतवणूकदार वॉरन बफे होता, म्हणून आजचा विषय वॉरन बफे. आणि मग एका टप्प्यानंतर वॉरन बफे अलीकडच्या दिवसामध्ये ॲपलमधले आपला भाग भांडवल प्रचंड मोठ्या प्रमाणावरती विकतोय. लोक असं म्हणतायत की जगभरामध्ये टेक्नॉलॉजी कंपन्यांचं क्षेत्र आणि पर्यायानं नफा, उत्पन्न, डिव्हिडंड वाढतंय, तेव्हा हा का विकतो? तो म्हणला, मला जेवढा डिव्हिडंड हवा, मला जेवढा प्रॉफिट हवा तेवढा मी मिळवला, आता मी त्याचं प्रॉफिट बुकिंग करतोय, संपूर्ण माल मी विकलेला नाही. मग ही कार्यपद्धती किंवा ही कार्यशैली म्हणूनही वॉरन बफे लक्षात ठेवायचा का, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. विशेषतः ज्या वेगानं आपल्या देशाची प्रगती ही 4G कडनं 5G कडे झाली आणि आता 5G कडनं 6G कडे जातोय, तेव्हा आपल्या देशातल्या टेक्नॉलॉजी कंपन्या कात टाकतायत. काही जुन्या कंपन्या त्यांच्या शेवटच्या घटिका जरी नाही म्हटलं तरी आता त्यांचं शेल्फ लाईफ संपलंय हे लक्षात येतं. अशा वेळेला काही नवीन कंपन्या आपल्या प्रचंड वेगानं भरारी घेतात. काही जुन्या कंपन्या केवळ आपलं टर्फ कायम ठेवतात असं नव्हे, तर ते वेगळ्या क्षेत्रात घालतात. आणि मग आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या नावाखालती किंवा त्याच्या आगमनानंतर या संपूर्ण क्षेत्राचं स्वरूपच बदलतं. तिथे यांचे फासे कसे पडतात त्याच्याकडे लक्ष ठेवायचं असेल तर जिथे शक्य आहे तिथे प्रॉफिट बुक करा आणि मग त्या प्रॉफिटमधनं चांगल्या चालणाऱ्या कंपन्यांचे नवीन शेअर घ्या. हे जे तंत्र गेली काही वर्ष टेक्नॉलॉजी कंपन्यांच्या बाबतीत वॉरन बफे अंमलात आणतायत, ते तुम्ही आणि मी करू शकतो का याचा विचार करू. आणि वॉरन बफेच्याकडनं मी एक शिकलेलं नवीन सूत्र तुम्हाला जरूर सांगतो. अशी अनेक उदाहरणं मी माझ्या ऑनलाईन इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशनमध्ये घेतो. ऑगस्ट महिन्यामध्ये तर मी अशा पद्धतीची 7 ट्रेनिंग सेशन्स घेणार आहे. ज्यांची इच्छा आहे त्यांनी जरूर त्याचा लाभ घ्यावा. त्याच्यासाठीचा नोंदणी क्रमांक तुम्ही मला स्वतः माझ्या मोबाईल नंबरवरतीही कॉन्टॅक्ट करू शकता. वॉरन बफेच्या पोर्टफोलिओमध्ये होत असलेले जर बदल पाहिले तर तुमच्या असं लक्षात येईल की वॉरन बफे ज्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करतो त्या प्रमाणामध्ये तुम्ही आणि मी पुढच्या 7 जन्मात व्यक्ती म्हणून करू शकणार नाही.
कारण बर्कशायर हॅथवेच्या बॅलन्स शीटचा जो साईज आहे त्याच्या इतकी एकूण जगातल्या 27 देशांचा GDP नाहीये असं म्हटलं जातं, विशेषतः त्यांची यंदाची बॅलन्स शीट आल्यानंतर. पण तरीही गेल्या काही वर्षांमध्ये असं लक्षात आलंय की वॉरन बफे जेव्हा एखाद्या क्षेत्रातल्या कंपनीमध्ये गुंतवणूक करत असतात त्याच्यामधले त्यांचे अनेक निकष आहेत. वॉरन बफे या एका भागावरती 120 भाग होऊ शकतील, एका विषयावरती 120 भाग भावशेखरचे होऊ शकतील. परंतु त्याच्याविषयीची सविस्तर माहिती हवी असेल तर माझ्या गुंतवणूक पंचायतन या पुस्तकातलं सगळ्यात मोठं प्रकरण वॉरन बफे हेच आहे. पण अलीकडच्या काळामध्ये, विशेषतः गेल्या 2-3 वर्षाच्या काळामध्ये लक्षात आलेली गोष्ट अशी आहे की एखाद्या क्षेत्रामध्ये नव्यानं जेव्हा वॉरन बफे गुंतवणूक सुरू करतात त्यावेळेला ती कंपनी त्यांना आवडते, ती मॅनेजमेंट त्यांना आवडली, त्यांच्यावरती त्यांचा विश्वास आहे आणि ते प्रॉडक्ट चालेल अशी त्यांना खात्री आहे आणि my favourite holding time is forever असं त्यांचं तत्व आहे. या सगळ्या तत्वावरती ते उतरत असताना, त्या क्षेत्रात जाताना ते एकाच वेळेला त्या क्षेत्रातल्या दोन कंपन्यांचा विचार करतात. आणि म्हणून माझ्या Chandrashekhar Tilak याच यूट्यूब चॅनलवरती बाजार गप्पांच्या अगदी अलीकडच्या भागामध्ये मी बाईंग बास्केटचा विचार केला होता आणि मग नंतरच्या काळामध्ये या बाईंग बास्केटचंच उदाहरण देत वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्यांचा मी विचार केला होता. मग तसाही विचार आपल्या आजच्याही बाजारात लागू पडतो, अशाही अर्थी आजच्या भावशेखरचा विषय वॉरन बफे आहे. आणि या व्हिडिओतला शेवटचा मुद्दा, आज मला वॉरन बफे असं का घ्यावंसं वाटलं, तर वॉरन बफेचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य असं आहे की बाजार जेव्हा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती अनिश्चित होतो आणि असं वॉरन बफे सारख्या माणसालाही वाटतं, तर आपण तर त्याच्या पासंगालाही पुरणार नाही. आणि त्यामुळे गेल्या काही आठवड्यातलं वॉरन बफेचं तत्व असं आहे की वॉरन बफेला जिथं त्याच्या मनासारखा अपेक्षेसारखा प्रॉफिट झालाय तो प्रॉफिट बुकिंग ते करतोय. त्याच्या या निर्णयाला पार्श्वभूमी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक आहे हे अत्यंत उघड आहे. पण त्याचबरोबर जागतिक आर्थिक परिस्थिती हेही त्यांनी दिलेलं कारण आहे. एक काळ हाच वॉरन बफे असा होता की जो अमेरिकेच्या बाहेर गुंतवणूक करायला नाखुश असायचा. मी अत्यंत नशीबवान आहे ह्याचं अत्यंत महत्वाचं उदाहरण आणि कारण माझा जन्म अमेरिकेत झाला असं तो म्हणणारा माणूस आहे. म्हणजे त्याची राष्ट्रनिष्ठा तिथंही आहे, पण तोही अलीकडे इतर देशात गुंतवणूक करत असतो, जशी आपल्याला इथं राहून दुसरीकडे करता येते. म्हणून आजचा विषय वॉरन बफे. दुसरीकडे गुंतवणूक केलं तरी माझा देश प्यारा आहे आणि माझी जास्तीत जास्त गुंतवणूक माझ्याच देशातल्या कंपन्यांमध्ये होईल, हे वॉरन बफेचं तत्व आपल्यालाही अंगीकारावं लागेल, म्हणून आजचा विषय वॉरन बफे आहे. पण अशा अनिश्चित परिस्थितीमध्ये प्रॉफिट बुक केला हे आपल्याला जमत नाही, तो करतो, म्हणून आजचा विषय वॉरन बफे आहे. गेल्या कित्येक वर्षात नव्हती एवढी बर्कशायर हॅथवे या त्याच्या कंपनीच्या बॅलन्स शीटमध्ये कॅश ऑन हँड आहे, पण तो नव्याने गुंतवणूक करत नाहीये. म्हणजे पैसा हाताशी आहे म्हणून दिसेल तो शेअर दिसेल त्या भावानी घ्यायचा जो मोह आपल्याला होतो तो तो टाळतो, म्हणून आजचा विषय भावशेखर आहे.
अशा नानाविध कारणाने त्याच्या अनेक पैलूंची चर्चा आणि निदान त्याची गणितं घ्यायची म्हणून मी सांगितलं. आणि म्हणून आजचा वॉरन बफे हा आपल्या भावशेखरचा विषय. मनपूर्वक धन्यवाद भाव शेखर.